त्या गोरगरिबाचं काम करत नाही. या मॅडमला किती पैसे पैसा गोरगरिबाचं काम करत नाही. सहा महिने झाले हेलपाट झाले तर ह्या अपंग दिव्यांग बांधवाचं नोंदीचं काम ह्या मॅडम पासून होत नाही.
चला चला पुढे चला.
अनेक अनेक शेतकऱ्याच्या मॅडम पासून त्रास आहे. मोठ्या मॅडमची बदली करत असताना सुद्धा सुट्टी दिवशी दुसरी येतो ऑफिसमध्ये काम करत बसती आणि फक्त इथं एजंटगिरी चालती आणि गोरगरिबाला त्रास होतो, नाहक त्रास होतो ह्या ऑफिस कडून.
चला चला,
पैसे घ्या काम करा, पैसे घ्या काम करा.
बोला तुम्ही तुम्ही. हां, मी अपंग आहे म्हणून सांगा.
स्वतः मी अपंग आहे.
हां, बोला.
मला कमीत कमी दीड वर्ष झालं माझं एकतर नाव चुक चूक केली, त्याच्यात एक वर्ष मला हेलपाटे मारायला लावले. आज चार महिने झालं मी माझे उतार्यावर फेरफारचं नाव नोंद करण्यासाठी इथं येत आहे आणि मला फक्त हेलपाटे मारतात.
मी दिव्यांग माणूस आहे.
हेलपाट्याशिवाय दुसरं काही काय इथं येत नाही उत्तर, आणि फोन उचलत नाहीत. आज करतो उद्या करतो, लाईट नाही, नेट नाही, सर्व्हर डाऊन, थम्स नाही. मॅडम मुंबईला, दिल्लीला, बार्शीला, सोलापूरला असं चाललेलं आहे. माझ्यावर फार अन्याय होतो आहे. मी स्वतः अपंग आहे.
दिव्यांग म्हणते
दिव्यांग मंत्रालय करून सुद्धा कुठल्याही क प कुठल्याही ह्याच्यावर कारवाई होत नाही. शासनाने, मुख्यमंत्री कार्यालयाने त्यांच्यावर ताबडतोब कारवाई करावी आणि ह्यांचं सर्वांचं निलंबन करावं अशी माझी विनंती आहे.
निलंबन करून
नेमकी अडचण काय आहे तुमची?
माझी अडचण कंप्लीट मी चार ते पाच महिने झालं हेलपाटे मारतोय. माझे का उतार्यावर नाव चेंज का नाव नोंद वाढायचं आहेत, परंतु आजपर्यंत आणखी झालेलं नाही. आता प्रत्येक महिन्याला, प्रत्येक आठवड्याला मी चक्कर मारली, प्रत्येक वेळेस फोन करतो, फोन उचलत नाहीत आणि कुठल्याही प्रकारचं नुसता हो म्हणतात आणि काम करत नाहीत. म्हणून मी आज हे त्यांना पैसे देण्यासाठी आलेलो आहे.
पैसे द्या.
त्यांनी ते पैसे पैसे दे दे घेऊन माझं काम करावं ही त्यांना विनंतीसाठी मी आलेलो आहे.
पैशासाठी काम थांबवलंय का?
चल.
पोच देऊ का? हो, पोच दे.
मी भारत मी अपंग आहे. मी तुम्हाला कार्ड दाखवलं, मी किती वेळा येऊन भेटलो तुम्हाला.
ये.
मी माझं काम का करत नाही? मी अपंग आहे. मी माझं
काय काम आहे तुमचं सांगा.
अहो, शंभर बारा तुम्ही मॅडम तुम्ही कारण सांगताय.
किती वेळा येऊन गेलो,
दोन मिनिटं बसा, बसा दोन मिनिटं बसा दोन मिनिटं.
हा,
तो तुमचा परवाचा विषय होता तोच
तुमची भूमी
हा नाही नाही भारत तळेकर नोंद धरा म्हणून किती वेळा मी तुम्हाला दोन वेळा कॉल करून
प्रश्न ना?
शंभर बारा लोक सारखे येते ते.
सांगितलं. त्यांनी तुम्हाला टेक्स्ट मेसेज केलेला आहे, त्यांनी अनेक वेळा तुम्हाला कॉल कॉल उचलला आहे.
हा,
अमोलला बी अनेक वेळा कॉल केला.
एकदाही कॉल नाही उचलला
माणूस एक दरवाजा
कधी?
तुम्ही.
त्यांनी थांबा सांगायचं.
विचारा की त्याला, अमोल किती वेळ, तीन महिने झाले कॉल करतोय.
तुम्ही मग तुम्ही
दोन मिनिटं बसा तुम्ही, बसा दोन मिनिटं बघू, दोनच मिनिटं थांबा.
बसा बसा.
तुम्ही प्रत्येक वेळेस गोड बोलता आणि मला इथून हाकलून देता मॅडम.
कधी तुम्हाला हाकललं?
मी अहो मी किती वेळा आलो, तुम्ही सीसीटीव्ही बसवा इथं. मी किती वेळा ऑफिसला आलेलं कळलं तुम्हाला.
दोनच मिनिट थांबा, मला प्रकरण
नसेल तर मी ती सीसीटीव्ही बसवते, मी कोण किती वेळा तुम्हाला भेटायचं ते कळत.
दोनच मिनिटं.
कोणाकोणाचा त्रास आहे तुम्हाला इथे? कोणाकोणाचा त्रास आहे?
प्रॉब्लेम आहे, माझा हात सगळं प्रॉब्लेम आहे, पाय मला येत नाही, मला व्यवस्थित बसायला येत नाही.
त्रास कोणाकोणाचा आहे? त्रास कोण कोण देत आहे?
सर्व
मोठे मॅडम मोठे मॅडम तरी इथं सुट्टी दिवशी एवढी काम करते, करते.
तुम्हाला भेटलो का नाही किती वेळा येऊन गेलो?
मोठे मॅडमची बदली झाली.
चौकशी झाली, त्यानंतर चौकशी झाली, म्हणजे इस्टेटची चौकशी झाली पाहिजे मोठे मॅडम.
मी मॅडम तुम्हाला किती वेळा मी कुणाला पाहिजे त्यांना द्या, पण मला काय
होत असतील.
तुम्ही तर सुशिक्षित आहे साहेब. तुम्हाला
मॅडम, मी किती- अनेक वेळा किती वेळा
किती असते मॅडम? मी तुम्हाला चार वेळा भेटून गेलो मॅडम. तुमच्याकडे सीसी फुटेज असेल तर तुम्ही बोला.
माझं माझं स्वतः तालमीचं प्रकरण आज आठ महिने झालं मला मिळालं नाही. मला मी
मी आपण माणूस चार महिने येऊन तुम्ही मला शब्द देता, लगेच करते मी काम.
अजून मला नकाशा मिळाला नाही. ऐका, जसं पदाधिकारी काम होत नाही, शेतकऱ्याचा त्रास असेल.
लगेच करते. तुम्ही नाही म्हणत नाही, पण काम तर होत नाही.
होत नाही.
त्यांचं त्यांचं मॅडम काय कशा पद्धतीचं काम आहे तुमच्या लक्षात आलंय का?
काय?
त्यांचं काम काय आहे ते?
त्यांचं? दोन मिनिटं मला फाईल चेक करू द्या की.
मग किती-
विषय- विषय फक्त हे करून घेतो.
सगळ्या फाईल काय पाठ नाहीत माझ्या.
बरं, चेक करू द्या, हा.
मला दोन मिनिट फाईल चेक करू द्या की मी चेक करून सांगते तुम्हाला काय कशात नडलंय किंवा कशात राहिलं सांगते की.
बोलावं लवकर.
हं.
हम्म.
अमोल,
मुख्यमंत्र्यांनी दिव्यांग मंत्र्याला देऊन तर उपयोग नाही. दिव्यांग
अपंगाचेच काम होत नसतील मॅडम, तर मग सर्वसाधारणच काय? बरं मी अपंग आहे, माझ्याकडे कार्ड आहे, मी काय असं ही नाही.
त्यांचं काय भारत वेगळं काय किती वेळा सांगितलं आतापर्यंत?
भारत तारीखचं काय दुरुस्तीचं त्यांनी दिलं करून.
मग ते नवीन दिलेलं मी फाईल, माझं फेरफाराचं नाव कुठे चढलं?
अर्ज दिलेला.
अर्ज दिलेला.
चार महिने झाले. नाही, नाही, किती महिने झाले आम्ही सांगतो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा, बरं, मॅडम,
सगळं दिलेलं.
फक्त एक मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, विषय मॅडम.
एकच मिनिट फक्त. आता विषय तुम्ही समजून घ्या.
साहेब, दोन मिनिटं मला त्यांचा
विषय फक्त समजून घ्या आणि तो विषय किती दिवसात क्लिअर झाला पाहिजे ही तुम्हीच सांगा.
दोनच मिनिटं, तुम्ही दोन मिनिटं हे थांबा, दोन मिनिटं. मी दोनच मिनिटं फाईल काय बघून असेल तर लगेच सिस्टीमला भरून घ्यायला होते. दोनच मिनिटं फक्त थांबा.
आम्ही ते
दोन मिनिटं भरून घ्यायला होते.
तुमच्याकडे आहे ना.
एकच मिनिट. परवा आपण तळेकरची भरली एक नोटीस. ती काय केली?
नाही नाही, ऐका, सध्या
मी अपंग आहे. किती वेळा पाठी मागणार?
हो.
मला सांगा, पाय घसरला काय झालं?
पैसे घेतल्याशिवाय
अशी कितीतरी शेतकरी येतात, माघारी जातात, तिथे काम होत नाही.
कामच होत नाही. काय कुणाला द्या? काय मागणारे काय असतात?
विषय ऐका.
बाईची बदली झाली, मोठे बाईची बदली झाली तरी इथं रविवारी येते, काम करून जाते. इथं हाफिसला असते. हा, मोठे मॅडमची बदली झालेली.
आणि हे हे नाही प्रकरण असतं का?
त्याची चौकशी होते.
पन्नास पन्नास लाख लाख रुपये घेऊन मोजणी न करता लेआउट देतात आणि ज्याचं खरं ओरिजिनल केलं बरं का, त्याला मोजणी सुद्धा सहा सहा महिने वर्ष जातात.
त्याची चौकशी होते मोठ्या मॅडमची. मोठे मॅडम इथं येते.
आणि वेळा बोललोय. माझी जे मॅडमच्या कानावर प्रकरण कळलं तेव्हा आठ महिने मोजणी मॅडम
त्यांची बदली झाली म्हणजे ऑफिसात यायची काय कारण आहे इथं?
मॅडमने आठ महिने मोजणी करून दिली, मी लगेच माझं चलन भरायचं मॅडम मॅडम मला निघालं, पण मोठे मॅडम जो पण प्रकरण होता तो पण निघाला असून नाही. मॅडम लगेच माझं चलन भरून माझी मोजणी लगेच करायला लावली ताबडतोब, पण अजून पण नकाशा मिळाला नाही.
दोनच मिनिटं तुम्हाला.
चार महिने झाले त्याला मी.
हा विषय रोज आहे.
गोरगरिबाच कसं काय अध्यक्ष? आपले काम उपयोग नाही झालं, गोरगरिबाचे काम
शेतकरी काय करते, कोणी आवाज उठवत नाही. आता ह्यांनी धाडस करून इथं आले काय मग हे असं.
मेन काय मॅडम, सगळ्या विषयांमध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की आत्ता फक्त एका माणसाचा विषय नाही, ज्यावेळेस त्या माणसाचा एवढा गोंधळ झाला त्यावेळेस आपल्या कार्यालयाकडून
हा.
अनेक लोक येणार.
काम होतंय, पण इतरांची कामं लवकर होत नाहीत, असे बरेचसे तक्रारी
हा. हा.
असं काही एक माणूस समोर आला म्हणून ह्याचा अर्थ असं नाही, अनेक लोकांची तक्रार.
होत्या किंवा आहेत.
प्रलंबित प्रकरणे जी होती आत्तापर्यंतची, तसा मी निपटारा व्यवस्थितपणे केलेला आहे. प्रलंबित त्याची तारखा बघून मी चार्ज घेतलेली आकडेवारी आणि आज रोजीची आकडेवारी ह्याच्यात बरीचशी संख्या कमी झालेली आहे. इथून पुढेही ज्यांची प्रलंबित कामं आहेत किंवा रेग्युलर जी आहेत ती नियमाप्रमाणे करण्याची आम्ही दक्षता घेत आहोत.
आणि लोकांच्या बरेचसे लोक बाहेरच्या बाहेर निघून जातात, त्यांच्या तक्रारी इथपर्यंत येत नाहीत आपल्याकडे.
नाही, लोकांना कार्यालय प्रमुख म्हणून मी जेव्हा इथं ऑफिसमध्ये असते, मी कार्यालय सोडलेलं फक्त ऑफिसच्या कामासाठी सोडलेलं असतं. मी जेव्हा इथं असते तेव्हा मला सांगावं की माझं हे हे काम आहे, कुणाकडे आहे त्यांच्याकडं, त्याला मी जे सेक्शन क्लार्क आहे तोच काम करणार आहे. त्याच्याकडून नाही झालं तर मला पुढच्या वेळेस सांगावं की बाबा मी ह्याचं काम आहे, त्याचं काम करून घ्यायचं, मी मार्गी लावतो.